नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला हवामानाचा अंदाज सांगतो की बघा, ही शिंगरं आहे, ती शिंगरं दिसतेच असतील तुम्हाला. थांबा दाखवतो, एकच मिनिट. बघा, ही शिंगरं फिरते ती आहे का दिसतंय बघा, भरपूर आहे ती. भरपूर दिसते ती. ही अशी शिंगरं असली की पहिली लोक म्हणायचे की पाऊस भरपूर येतो आणि पाऊस खरंच येतोय. एक दिवाळी होऊन दोन चार दिवस झाले ते, तरी पण दोन तीन दिवस झाले तुफान पाऊस येतोय, रोज पाऊस आहे. आणि आता पण ही शिंगरू फिरतात म्हणजे आज पण पावसाची शक्यता आहे, पाऊस येत असतो आज बी. एकदम भरपूर प्रमाणात आहेत शिंगरू, सगळीकडेच आहेत बरं का, पण ते आता एवढं लांबचे दिसत नाही, तिथं जवळपासचे दाखवतो मी तुम्हाला. भरपूर आहेत बाबा शिंगरू. मी एकदा मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं बघा, हातावर बसलं होतं शिंगरू. पण आहे, पण लांब लांब आहेत, दिसणार नाही ती. ह्या बघा झाडाला पालवी फुटली. ह्या झाडाचं एकच वैशिष्ट्य आहे बरं का, ह्या झाडाची पूर्ण पानं कधीच झडत नाही, ती पूर्ण पानं कधीच जात नाही. त्या वर्षाच्या वर्षाला दुसऱ्या झाडांची कसं पानं जाते ती नवीन पालवी फुटते, तसं ह्या झाडाचं नाही. ह्या झाडाचं असं आहे की कंटिन्यू हाय अशीच हिरवी पानं राहतात, पूर्ण प पाला पडत नाही, काय नाही पडतो, कंटिन्यू पाला पडत राहतो, पण पूर्ण पाला सगळी पानं झडत नाहीत, सगळी पानं पडत नाही ती. ते पलीकडे आपलं पस्तीस एकर, तिकडं हे इकडं आपलं पस्तीस एकर. मी मध्ये कटिंग केली होती या झाडाची. पालवी बघा कसली भारी फुटली. सफरचंदाचं झाड आहे ॲपल, कसली पालवी फुटली बघा मस्त मध्ये. तिकडं ही शकूचं झाड आहे, तिकडं पस्तीस एकरात लावलेलं हाय वॉटर ॲपल. हे आमच्या इथं शोचं झाड आहे, त्यातलंच एक बारीक झाड छोटंसं काढून इथं लावलं होतं आम्ही. इकडं इकडं पण आहे बघा, हे मोठं झालंय मस्त मध्ये. आणि ह्याच्यातलंच एक इथं लावलं होतं, एकच सिंगल लावलेलं, एवढं मोठं झालंय बघा, केवढं मोठं झालंय. याला काय आलंय काय कळा नाही. हे हे असं एक पान होतं याच्यावर हे, आणि ते त्यातून हे असलं आलंय, काय आलंय काही समजा नाही, कसला फाटा फुटलाय, नवीन वेगळंच काहीतरी. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.